खरं म्हणजे मी सरांना म्हणतोय की सर तुम्हीच बोला, याचं कारण सगळा विषय त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांचा त्याच्यावर बोलण्याचा अधिकार आहे. पण ते म्हणतात नाही नाही मला कंपनी द्या, तर मी त्याप्रमाणे आज खरोखरच कंपनी द्यायला बसलेलो आहे. आजचा विषय भयंकर स्फोटक आहे. मुंबईतल्या प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, इव्हन मतदारांनी पाहिला पाहिजे असा हा व्हिडिओ आहे. आणि शिवसेना आणि मनसे हा त्याचा विषय. Sir go ahead.
Anilji, 15 तारखेला इलेक्शनची घोषणा झाली दुपारी 4 वाजता कमिशननी, आणि 15 जानेवारीला इलेक्शन डिक्लेअर केलं. 23 डिसेंबरपासून 30 डिसेंबरपर्यंत निवडणुकीचे फॉर्म भरण्याची त्यांची मुदत आहे. आज आपण बसलोय 20 तारखेला, म्हणजे तब्बल 5 दिवस झाले. ह्या निवडणुका होणार हे गेले 6 महिने तरी विषय चालू होता की आता निवडणुका होणार आहेत, होणार आहेत, होणार आहेत. वेगवेगळे विषय चालू होते. युती होणार की नाही, भारतीय जनता पार्टी, शिवसेना अजितदादांची, महाविकास आघाडी एकत्र लढणार, आधी सतत तसंच वाटत होतं. मग मध्येच ठाकरे बंधूंचं प्रेम एकमेकांच्या वतीने उफाळून उफाळून आलं, ते एकत्र आले. ते एकत्र आल्यावर काँग्रेस नाराज झाली असं लोक बोलायला लागले. आता त्यांचं काय होणार महाआघाडीचं कडबोळं. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील अशी एक मध्ये चर्चा सुरू झाली आहे, तर त्याचं काय होणार.
चर्चा सुरू झाली.
आता बघा, 23 तारखेला म्हणजे 3 दिवसांनी फॉर्म भरायची तारीख आहे, सुरू होणार आहे. म्हणजे भले त्यांना एक आठवडा आहे अजून 30 तारखेपर्यंत. आज आपण आहोत 20 तारखेला, अजून सुद्धा नाही, हळूहळू हळू
ह्याच्यावर हात आपटू नका. नाही, नका, टच पण नका करू, तो त्याच्यामध्ये ठुकठुक येतो.
बरोबर, ओके.
हां,
आज आपण 20 तारखेला आहोत आणि अजूनपर्यंत कोणाची युती आहे, कोणाची आघाडी आहे हे चित्र क्लिअर आहे का?
<laughs> उमेदवार दूर दूरच.
नाही आहे. हा, उमेदवार काय सगळ्यांना होतं, हा, तेच चित्र क्लिअर नाही आहे. ठाकरे बंधूंच्या चर्चा चालू आहे, म्हणजे काय चाललंय, दोघे चिडी चूप. काँग्रेस एकत्र लढायचं का वेगळं लढायचं याच्याबद्दल काँग्रेस अजूनही स्वतःच कन्फ्युज्ड आहे. त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी उडी मारली आणि सांगितलं वंचित आणि काँग्रेसनी एकत्र आलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीनी सुरुवातीला त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक मोठी हवा निर्माण केली की आम्ही सगळं स्वबळावर लढू. मग परिस्थिती अशी आली की राष्ट्रवादीचे लोक सांगायला लागले की आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर युती नाही करणार, शिवसेनेबरोबर आम्ही युती करायला तयार आहोत. मग अचानक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी घोषणा करून टाकली की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही महायुती म्हणून लढणार आहे, पण अजितदादांना
अजितदादांना, नवाब मलिकांना.
नवाब मलिकना सोडायला लागेल तरच ते आमच्या बरोबर येऊ शकतील.
सर किती फालतूपणा आहे हा. एक माणूस तो आहे का नाही? अरे अजितदादांची पार्टी आहे. हे म्हणजे कसं आहे माहिती आहे की जाऊ दे ती उपमा नको, मी फारच वाईट वाईट उपमा देतो.
नाही, नाही. कसं आहे साहेब, नाही ह्याच्यामध्ये कसं आहे, अजितदादा पण तेवढेच बेरके आहेत. हे लोक म्हणतात ना नवाब मलिकला तुम्ही बरोबर ठेवला तर आपली युती होणार नाही म्हणून. तर काल का परवा रात्री अजितदादांनी नवाब मलिकना निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी देऊन टाकली आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या बाजूनी मला तुमच्या बरोबर येण्यामध्ये इंटरेस्ट नाही.
हे दाखवून
अच्छा, अजितदादाची ठाण्यातली जी आहे विंग,
पण त्याच्यामध्ये परत हे अजितदादांनी केलं, त्यानंतर अर्ध्या तासांनी झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तटकरे परत जे अध्यक्ष आहेत त्यांनी आणखीन एक छेद देऊन ठेवला.
हो
ते म्हणाले की असं काही नाही की त्यांच्याशीच बोललं पाहिजे, मी पक्षाचा प्रमुख आहे, मी पुढाकार घेतला तर माझ्याशी ते बोलू शकतात, त्यामुळे केवळ त्याच्यावर अडले असं काही नाही.
हो, मी पण बोलू शकतात, बरोबर आहे. नाही, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी या 5 दिवसात एक घोषणा करून टाकली की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही एकत्र लढणार नाही.
नाही नाही,
मग लोक अजितदादा त्यावेळेला पुण्यात होते, प्रेसवाले त्यांच्याकडे गेले आणि त्यांना विचारलं की काय याचा अर्थ नेमकं, तर ते म्हणाले की त्यांचं मी वक्तव्य ऐकलंच नाहीये, त्यामुळे मी त्याच्यावर व्यक्त होऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणाले ते जे बोलले ते योग्यच बोलले. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांमध्ये मतदार जो आहे तो टोटल कन्फ्युज्ड आहे.
<laughs>
आणि ह्या सगळ्याचं जर का विश्लेषण इमत नाही, ह्या तेच ना, ह्या सगळ्याचं विश्लेषण करायचं झालं तर आजच्या विषयाची सुरुवात करताना मी तेच म्हणतो, ह्याला मी नाव दिलं इलेक्शन ब्लूज.
उमेदवार पण कार्यकर्ते
इलेक्शन ब्लूज म्हणजे काय, तर निवडणुकीचे वेध, किंवा आणखीन थोडंसं खालच्या स्तरावर जाऊन बोलायचं तर निवडणुकीचे डोहाळे.
हो.
आता डोहाळे जेव्हा लागतात त्यावेळेला काय होतं, काहींना उलट्या व्हायला लागतात, काहींना आंबट खावासं वाटतं, काहींना गोड खावासं वाटतं, काहींना मूड स्विंग येतात. तर मी हे जे बोललो ना की मूड स्विंग किंवा आंबट खाणं किंवा गोड खाणं, हे सगळं तुम्ही ह्या 5 दिवसात जे काय चाललंय त्या त्या प्रत्येकाला रिलेट करायला बघा, कुठे ना कुठे हे कोणाला तरी सूट होतंय.
सगळे नेते हे त्या ह्यानी प्रेग्नंट झालेले आहेत आणि त्यांना डोहाळे लागलेले आहेत.
Exactly, they are pregnant with the prospect of election. आणि जसं डोहाळ लागल्यानंतर शेवटी एक नवा हे जन्म घेते, नवी पिढीचा जन्म होतो, तसंच ह्या लागलेल्या डोहाळ्यानंतर पॉलिटिकल पार्टीजना त्यांची पुढली पिढी म्हणजे नगरसेवक म्हणा किंवा जनप्रतिनिधी म्हणा ते हे होतील. तर आता आपण हे जे डोहाळे आहेत ना ते प्रत्येकाचे बघूया. आता सगळ्यात पहिलं आपण बघू डोहाळे कोणाला लागले असतात, तर जे अर्जदार असतात, उमेदवार इच्छुक जे म्हणतो आपण त्याला, त्यांना डोहाळे लागत असतात. पहिला सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्या मनात असतो की मला तिकीट मिळेल का, आणि मला तिकीट मिळेल का ही एवढी भावना वेदनादायक असते की माझ्या प्रभागातले आम्ही चांगले मित्र असलेले 3 जण एका नेत्याकडे एकाच वेळेला जर का पोचलो किंवा एक पोचला आणि तो बाहेर पडताना दुसरा निघाला की त्यांचा दिवस खराब होतो की आता हा आत का गेला असेल, म्हणजे मी का गेलो हे विसरून जाऊन, हा हा तो एक्झॅक्टली, हा मग साहेब त्याला काय म्हणाले असतील, मग स्वतःसाठी काय बोलायचं ते विसरून जायचं.
नाही नाही नाही, आणि त्यांना माहिती असतं तोही तिकीट मागायलाच गेलेला आहे.
नंतर मग स्वतःच मेरिट प्रूव्ह करण्यासाठी ते पक्षा अध्यक्षांकडे किंवा जी काय कोर कमिटी असेल त्यांच्याकडे हेलपाटे मारायचे, नेत्यांचे उंबरठे झिजवायचे. माझ्या बायकोनी आज घरी लाडू केले होते, ते मला वाटतं तुम्हाला आणून द्यावे म्हणून मी तुम्हाला आणून दिले.
हो.
जायचं नेत्याकडे, त्याच्यासमोर बसताना दुसऱ्याची बुराई करायची, मी कसा चांगला आहे सांगायचं नाही.
सर, ते दोन भाग आहेत.
हां.
आपला बायोडाटा असा बनवून देतात. सर, आपला मित्र आहे ना कॉमन, त्यांनी जवळजवळ 350 लोकांचे बायोडाटे दिले.
बरोबर आहे.
त्याला म्हटलं एवढे कसे केले? म्हणे ते फोटो बिटो सगळं घेऊन येतात.
हो.
आम्ही काही नाही, तीच वाक्य फक्त त्यांच्या नावानिशी चिकटवतो आणि 300-350 तयार करतो.
त्यांच्या नावाने चिकटवायचे. हो. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. आमचा एक मित्र आहे, इच्छुक आहे, त्यांनी 50 पानी एक PDF file मला पाठवली की हा माझा रेझ्युमे बघा. आता मी तो उघडला तर पहिल्या पानावरती ठाणे महानगरपालिकेचं चित्र, स्वतःचं मोठं चित्र आणि नाव आणि इच्छुक, ward number so and so. दुसऱ्या पानामध्ये एका पानात 10 बुलेट पॉईंट्समध्ये फक्त मी अमुक अमुक, मी तमुक तमुक, मी तमुक तमुक, आणि नंतर ते 48 पानं फोटो टाकलेले त्यांनी. ते फोटो काय, तर अगदी मी कोणाच्या बारशाला गेलोय तेव्हापासून मी पार्टी मीटिंगमध्ये किंवा पार्टीच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आम्ही अमुक आमदाराचा प्रचार करताना वगैरे असे फोटो.
<chuckles>
त्याला मला म्हणाला की हे आमचं ठीकठाक करून द्या. मी म्हटलं मी जर का त्याच्या जागी बसलो असलो तर मी हे फेकून देईन.
सर, फेकून देतात.
हां.
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्षांचा मित्र होतो. त्यांच्याकडे हे असे 5-5, 10-10 हजार यायचे.
बरोबर.
तर त्यांचा पिऊन पूर्ण वेळ एवढंच काम करायचं, ते घ्यायचे. हो हो मी बघतो, ए ठेव रे इथे, मला नंतर सांग द्यायचेत म्हणून.
बरोबर.
तो माणूस बाहेर पडला की ते उचलून डस्टबिन डायरेक्ट.
उचलून डस्टबिन. नाही, कारण की माहिती आहे सगळ्यांचं तेच. अच्छा, हे स्वतःबद्दल काही सांगण्यासारखं नसतं म्हणून सांगतच नाही, नुसते आपले फोटो टाकायचे.
नाही नाही, आणि दुसरं हे की ते बरोबर एक माणूस नेतात जो दुसऱ्याची बुराई करतो किंवा स्वतः पण करतात.
अगदी. हो हो, स्वतः पण करतात.
ते म्हणतात साहेब माझं तर काय तुम्ही कराल समजा, पण त्याला देऊ नका. मला नाही दिलं तर एक वेळ चालेल, पण त्याला देऊ नका, तो आहे असा आहे तसा आहे वगैरे.
अच्छा. अच्छा, ते जे फोटो लावलेले असतात त्यामध्ये अगदी म्हणजे मोदींपासून आपल्या देवेंद्र फडणवीसांबरोबर, प्रत्येकाबरोबर फोटो.
मोती कुत्र्यापर्यंत. सर, मोदींपासून मोती कुत्र्यापर्यंत.
हा, मोती कुत्र्या. खरंय. आता जणू काही हे ह्यांच्या घरचेच आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि हे सगळ्यांना कळतं हे फेक आहे. आणि अशा गोष्टींना कोणी, मी हे इच्छुक आहेत त्यांना पण सांगू इच्छितो, कारण की अजून 2-3 दिवस आहेत, असं करू नका, तुमचे बायोडेटा करेक्ट करून घ्या. असले जर का तुम्ही बायोडेटा द्यायला गेलात तर ते कचऱ्याच्या डब्यात जातील, तुम्हाला मिळणारच नाही.
नाही, तसे पण जाणारच. नाही नाही, कुणाचाही बायोडाटा कचऱ्यातच जातो. उगाच ते तुम्ही द्यायचं म्हणून द्या, तुम्ही त्यांना बरं वाटावं म्हणून, तुम्हाला बरं वाटावं म्हणून द्या, पण त्याचा उपयोग नाही.
हा, तुम्हाला बरं वाटावं म्हणून.
कोणालाही बायोडाटा, अरे फोन घ्यायला वेळ नाहीये.
हो, खरंय.
आता फोन करा तुम्ही, आता आपण जरी केला तरी येतं त्यांचं की will call you later.
आणि बहुतेक ठिकाणी बहुतेक ठिकाणी आत्ता जी सिच्युएशन आहे त्याच्यामध्ये नेत्यांचं पण मन तयार झालेलं असतं की कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही ह्याच्यामध्ये, त्यामुळे ते टाइमपास करू नका.
हा आणखीन एक मुद्दा आहे. अरे आता काही नेते आमचे मित्र आहेत ना, तर ते सांगतात की रोज मला आता जवळजवळ 200 लोक भेटतात आणि तिकीट माझ्या हातात नाही.
हो, बरोबर आहे.
मुळात वरच्या साहेबांनी तिकीट ठरवलंय आणि मला सांगितलंय की याला तिकीट देणार आहोत, त्याचं नाव घेऊ नकोस, बाकी सगळ्यांना सांग, हे कर.
वरच्या साहेबांनी. बरोबर, बरोबर आहे, खरं आहे. अच्छा, दुसरे ब्लूज आता आपण इच्छुकांवरनं जाऊ. तिकीट मिळाल्यानंतर उमेदवार जेव्हा तुम्ही होता, ते उमेदवार म्हणजे ती तारीख जशी जवळजवळ येत जाते तसं यांचं ब्लड प्रेशर वाढत जातं की मी नक्की निवडून येईन ना.
हा.
अच्छा, लोकांमध्ये मी गेलो तर 50ची गर्दी जी दिसली जर का, तर 50च लोक का आले, मग मला माझ्यावरती काय राग आहे का, त्यांचा परिणाम काय झालाय? मी अगदी फडणवीस किंवा अजितदादा किंवा एकनाथ शिंदेची सभा लावली माझ्या इथे आणि ते येऊन गेले, तर अरे ते बरोबर होते, पण एकनाथ शिंदेचं भाषण झाल्यावर 5 मिनिटातच रिकामी कशी झाली?
सर त्याच्यापेक्षा आता माझेच मित्र आहेत ना, हे आपलेच मित्र आहेत, माझे काय तुमचे पण मित्र आहेत. आता नेते स्वतःबरोबर 10 बस भरून माणसं घेऊन जात आहेत.
माणसं घेऊन जातात हे करण्यासाठी आणि त्या बसेस आधी पोहोचतात रेडी.
नाही, 10 माणसं म्हणजे 500 माणसं आपली रेडी तिथे आधी खुर्च्या रिकाम्या असतात.
हा,
साहेबांची गाडी लागली की सगळ्या बसेसमधून लोक उचलतात, 500 700 ते खुर्च्या भरतात, लगेच बसमध्ये बसतात.
मग साहेब येतात. हा
नाही नाही, साहेब मागच्या ह्याच्यातच असतात.
हा,
मग साहेब येतात, बसतात, साहेबांबरोबर त्या बसेस पण जातात आणि दुसऱ्या सभेच्या ठिकाणी.
बरोबर.
<laughs>
अच्छा, मग आपण प्रचार करतोय, त्या प्रचारासाठीचा खर्च रोज रात्री तुमचे जे काय फंटर लोक असतील त्यांना दारूच्या बाटल्या, त्यांना काय भुर्जी पाव किंवा जे काय तुमचं बिर्याणी, हे सगळं
सर तुम्हाला नाही माहिती, तुम्ही याच्यात नाही, मी याच्यात सगळ्यामध्ये आकंठ बुडालेलो माणूस आहे, त्यामुळे काय द्यायला लागतं माहित नाही. पूर्वी लेडीज बार होते तेव्हा ते लेडीज बारवर उडवायला तर 10च्या नोटांचे बंड पण द्यायला लागायचे.
नाही म्हणजे हे सगळं हो नाही, आणि हे सगळं केल्यानंतर
आता ऑर्केस्ट्रा बारमध्ये द्यावे लागतात. एक साधारणतः लाखभर रुपये रोज रात्री बारमध्ये खर्च करायला द्यावे लागतात कार्यकर्त्यांना.
बरोबर आहे.
ना असे कार्यकर्ते 100-200 पैदा होतात त्या दिवशी.
आयुष्य
आणि विरोधी कोण उभा राहणार आहे?
एक्झॅक्टली त्याची चिंता त्यांना,
ती पुढले डोहाळे ते आहेत की अरे बाबा काय कोण येणार आहे, मग त्यातला कोणी मॅनेज करता येतो का?
आपल्या समोर कोण असणार आहे? खरं आहे,
सर आता तर असं आहे की विरोधी पक्षीय नेते एकमेकाशी बोलून माझ्या अमक्या माणसाविरुद्ध तुझा तमका माणूस दे, हे तर मी पण केलेलं आहे.
अगदी खरं आहे, अगदी बरोबर आहे,
आणि मी आनंद दिघे आणि आम्ही बसून केलेलं आहे की काँग्रेसवाल्यांशी संगनमत करून तिकीटं त्यांना हवी त्या लोकांना द्यायची, आपल्याला हवी त्या घ्यायची,
बरोबर आहे. आणि हे सगळं केल्यानंतर शेवटी आपण जिंकणार की नाही, जिंकलो तर चांगलं आहे, मजा, हरलो तर मात्र सजा, पैशा पाणी पैसे पण गेले आणि नामुष्की पण आली, कर्जबाजारी होतात लोक, अनेक हो झालेले आहेत.
आणि वरतीपर्यंत चालतं. सर कर्जबाजारी होतील काही लोक तर काय
अच्छा, तिसरं आपण बघू डोहाळा कोणाला लागतो, तर तो नेत्यांना.
हा,
नेत्यांच्या मनामध्ये काय असतं, माझं जागा वाटपाचं गणित तर चुकलं नाही ना, योग्य चाललंय ना, माझं जे काय मी बाहेर जाऊन युती करायची असेल तर मी मागतो एवढ्या जागा, मला मिळाल्या एवढ्या, मी तोडल्या एवढ्यावरती, तर ते तर बरोबर केलं नाही ना, लोक माझ्या दाट माझ्या घशात तर घालणार नाहीत ना, हा आता बंडखोर किती उभे राहतील, हे सगळं त्यांना टेन्शन.
आता बंडखोर किती होतील?
नंतर मग नेता जो असतो he has to deliver, म्हणजे तो त्याच्याकडे पार्टी बघत असते की आपल्या इथे जागा किती मिळतील किंवा आपली सत्ता येईल की नाही. तर त्यामुळे हे उमेदवारांना जसं स्वतःची काळजी असते, नेत्यांना सगळ्या उमेदवारांची, त्या अख्ख्या शहराची काळजी असते. त्यामुळे ते एक त्यांच्या डोक्यावर प्रचंड मोठं टेन्शन असतं.
हो, हो, हो. आणि त्यांना पैसे द्यायचे असतात.
त्यांना सगळ्यांना पैसे द्यायचे.
ज्यांच्याकडे पैसे आहेत ना ते सुद्धा लेखाच्या रांगेत उभे राहतात.
खरंय,
मी आता प्रदेशाध्यक्षांबरोबर होतो ना, ते म्हणायचे अरे हा माणूस आहे ना 200 कोटीचा माणूस आहे बघ, त्याला 1 कोटी करता लाईनीत उभा आहे.
बरोबर, खरंय,
आणि ते सोडत नाहीत. ते म्हणतात का सोडायचे, पक्षाचे पैसे आहेत.
बरोबर, बरोबर आहे,
आणि सगळ्यांना आता मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये वगैरे सगळ्या ठिकाणी उमेदवारांना पक्षाकडून म्हणजे ठराविक करोडच्या खाली देऊन उपयोग नाही आहे.
बरोबर आहे.
म्हणजे 1 कोटी आणि झाले ना महाराष्ट्रात 3,500-4,000 उमेदवार, म्हणजे झालं ना. मी म्हणून मी म्हटलं 50,000 कोटी खर्च आहे.
आणि हे नेत्यांचं एक्सटेन्शन पक्षांना असतं. पक्षांचं थोडं ब्रॉडर ह्याच्यावरती की ज्याला आपण म्हणतो की आपली संघटनात्मक ताकद आपण क्लेम करतोय तेवढी ह्या इलेक्शन नंतर आहे ते की नाही हे एक्सपोज होईल. मग आपण एक्सपोज होऊ का आपली ताकद, म्हणजे मतदार आपल्याला आपली लाज राखतील, हा विषय. नंतर मग जर का आपण निवडून येणार असलो तर मग निवडून आल्यानंतर काय करायचं ह्याच्या आधी आगाऊ प्लॅनिंग, कोणाला काय द्यायचं.
कोणाला काय द्यायचं,
नसलो निवडून येणार तर मग विरोधी पक्षातले जे बकरे असतील जे आपल्या बरोबर येऊ शकतील त्यांच्याशी आधी कॉन्टॅक्ट करून त्यांना टॅप करून हे सगळं त्यांचं ते नेत्यांचं शेड्यूल, तर हे सगळं नेत्यांचे डोळे लागतात जे सगळे.
ते कोण पकडायचे? हो हो, ते तर निवडून येणाऱ्या उमेदवारांचं तर आहेच. कोणाला फोडायचे, कितीला फोडायचे,
आता कोणाला फोडायचे, काय करायचं वगैरे. हां, आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अच्छा, जेव्हा निवडणूक चे वाटा म्हणजे जागांचे वाटप आणि हे सगळं सुरू होतं, जे गुऱ्हाळ आत्ता सुरू झालं आहे किंवा आत्ता चालू आहे. आता काल आपण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेबद्दल थोडंसं ठाण्याच्या राजकारणाच्या ह्याच्याबद्दल बोललो. आज आपण कव्हर करतोय शिवसेना आणि मनसेमध्ये काय चाललंय. आता
कुठे महाराष्ट्रात, मुंबईत, ठाण्यात, कुठे?
नाही, एकंदर त्यांच्या युतीबद्दल, एकंदर म्हणतोय आपण.
मुंबई आणि एकूण युती. ओके.
कारण की मला वाटतं 5 जुलै ही तारीख होती ज्या वेळेला दोन भाऊ 20 वर्षानंतर एकत्र आले आणि त्यांनी असे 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 वगैरे दोन्ही बाजूनी हात केले आणि वरळीच्या डोममध्ये तेव्हापासून चर्चा सुरू झाली की दोघे एकत्र आलेत.
हो.
शिवसेनेचे आणि मनसेच्या लोकांना असं वाटतंय की त्यांनी एकत्र येणं ही महाराष्ट्राच्या लोकांची डिमांड आहे. हां, पण त्यांना माहीत नाही त्यांचा महाराष्ट्र म्हणजे शिवसेना आणि मनसे पुरताच मर्यादित आहे, बाहेरच्या लोकांचं त्यांना माहीत नाही.
त्यांचेच लोक.
आता काय चाललंय, कारण की तुम्ही परवा अनिल परबांचं एक बघितलं, ते शिवतीर्थावरती राज ठाकरेंना भेटून आले आणि अतिशय ज्याला म्हणतो ना तोंड चिडी चूप ठेवून ते लोकांशी बोलत होते. ते म्हणाले चर्चा सांगायची नसते, आम्ही निर्णय सांगत असतो वगैरे असे त्यांनी थोडेसे डायलॉग मारले त्या ह्याच्यामध्ये. प्रत्यक्षात काय चाललंय तुम्हाला सांगतो.
शिवसेना आणि मनसे यांचे संबंध, एरिया ऑफ इन्फ्लुएन्स ज्याला आपण म्हणतो, तो सगळा एकच आहे. आणि त्यामुळे मनसे शिवसेनेचं म्हणणं असं आहे की गेल्या इलेक्शनला आम्हाला 84 जागा मिळाल्या होत्या, तर त्या जागा सगळ्या आमच्या, भले काही लोक सोडून शिंदे सेनेकडे गेले असतील, पण त्या जागा आम्ही जिंकलो होतो, त्यामुळे त्या आमच्या आहेत, तर त्या सगळ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत.
नाही आमच्या.
मनसेनी 7 जागा जिंकल्या होत्या, तर त्या 7 जागा मनसेसाठी आम्ही सोडायला तयार आहोत, जरी ते 7 लोक आमच्याकडे आले.
हो, आणि त्यांना तिकीट द्यावी लागणार आहेत.
हां, तरी पण आम्ही त्यांना द्यावी लागणार, तरी पण आम्ही समजा मनसेसाठी एक वेळेस सोडू. मनसेचं असं म्हणणं आहे की तुमच्या पक्षाचे 2 गट झाल्यामुळे किमान 40% लोक तर शिंद्यांबरोबर गेले असं आता चित्र दिसतंय, 60% तुमच्याबरोबर आहे.
हो, उलट आहे ना.
नाही, मनसेचं जे मी थिंकिंग सांगतोय, खरं थिंकिंग लोक सांगतील.
अच्छा.
तर ते जे 40% तुमचे कमी झालेत ते आम्ही भरून काढणार आहोत.
हो,
तर त्यामुळे जिथे आमचे एरिया ऑफ इन्फ्लुएन्स आम्हाला वाटतात ते पण त्यामध्ये पण आम्हाला जागा पाहिजेत. आणि म्हणून ते लोक माहीम, दादर, प्रभादेवी, शिवडी, गिरगाव, वरळी, घाटकोपर, भांडूप या सगळ्या ठिकाणी मनसे 50-50 मागते असं मला कळलंय. आणि शिवसेना ते द्यायला म्हणजे अजून त्यांचं तयार आहे का नाही असं बोलणं स्पेक्युलेशन होईल, पण ते द्यायचं का नाही, द्यायचं तर किती द्यायचं, बालेकिल्ले गेले अशा ह्याच्यामध्ये.
मग ते दिलं तर त्यांचे सगळे बालेकिल्लेच गेले.
तर अशा परिस्थितीमध्ये ते थोडंसं त्यांचं अडकलंय आत्ता हे. आणि जसं मी काल सांगितलं, समजा काही ठिकाणी त्यांचं सुटलं जरी असेल काय त्रांगडं, तरी हे लोक 24-25 तारखेपर्यंत हा विषय ताणत राहतील. अगदी शेवटचे 3-4 दिवस जेव्हा उरतील तेव्हा ते नावं घोषित करतील. म्हणजे बंडखोरी जेवढी कमी होईल ज्या तेवढी तेवढी बंड हे तसं त्या दृष्टीने ते सगळं आयोजन करतील.
थोडी थोडं थोडं. माझी माहिती अशी आहे, म्हणजे उबाठाबाबतची आहे निश्चितपणे, की उबाठाचे जेवढे अधिकृत उमेदवार असतील तेवढेच त्यांचे फुटलेले उमेदवार उभे राहणार. आणि
नाही, यामध्ये दुसरी एक गोष्ट काय आहे, ते लोक वाट पण बघतायत की भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेमध्ये काय होतंय, त्यांना ज्यांना तिकीटं मिळणार नाही त्यातले कोणी जर का आपल्याकडे आले तर मग हो, मग त्यांच्यासाठी पण जागा ठेवायला पाहिजे,
ते ज्यांना देणार नाही त्यातले कोणी येणार आहेत, पण मग ते यांच्या तिकिटातून उडतील. म्हणजे त्यांचे स्वतःचे नाही, त्यांचे स्वतःचे कार्यकर्ते नाराज होतील, ते बंडखोरी करतील.
ते बंडखोरी करतील. तर हे सगळं ते त्रांगडं झालेलं आहे ते सोडवण्यासाठी, कारण की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेकडनं जर का काही चांगले लोक बाहेर राहिले, त्यांना तिकीट नाही मिळाले, ते जर का येणार असले, कारण की ते दोघे जण शेवटी शिवसेना काय मनसे काय, हे विनेबिलिटी म्हणजे जिंकून येण्याची शक्यता हे सगळ्यात मोठं त्यांचा निकष असणार त्या ह्याच्याकडे. त्यामुळे हे त्यांचं अडकलंय त्या सगळ्या गडबडीमध्ये.
सगळ्यात मोठं ह्यामध्ये पुन्हा काय आहे, काँग्रेसची भूमिका.
हो.
अजूनही 20 तारीख आहे मी म्हणतो त्याप्रमाणे काँग्रेस एकत्र येणार का नाही हे संदिग्ध आहे. ते नाही पण बोलले नाही आहेत. आम्ही एक जण त्यांचा नेता वडेट्टीवार म्हणतात की आम्हाला एकत्र जायला पाहिजे, सपकाळ म्हणतात आम्हाला युती करायला पाहिजे, वर्षा गायकवाड आणखीन तिसरं बोलतीये, नंतर भाई जगताप आणखीन चौथं काहीतरी बोलतायत, म्हणजे 4 जण 4 सुरात बोलतायत.
नाही, वर्षा नाही म्हणते. नाही म्हणतो. हो.
अच्छा, they are awaiting की राहुल गांधी किंवा दिल्लीवरनं काय आपल्याला इशारा मिळतोय. ते चेन्नीथाला 3दा इथे येऊन गेले.
काल पण होत ते.
हा, तर ते पण त्यांनी काय, हा, त्यालाही कळत नाहीये काय चाललंय ते.
त्यालाही कळत नाहीये. कारण स्थानिक लोक वेगवेगळे सांगतात, बरोबर गेलो तर मुसलमान मतं जातील, बरोबर गेलो तर हे होईल ते होईल, तोही कन्फ्युज आहे.
बरोबर, खरंय. नाही, समजा काँग्रेस आली तर काँग्रेसला गेलेल्या 30 जागा होत्या, मग त्याच्यावरती पण फटका पडू शकतो याच्यामध्ये.
मग यातले गेले ना,
यातले गेले पुन्हा, तर हे सगळं त्यांना ते जिक्स प्लस शरद पवार काँग्रेस
शिवाय शरद पवार काँग्रेस आहे, परत शरद पवार काँग्रेस आणि अजितदादा एकत्र येतात की काय, अशी पण
अशी एक अफवा त्यांची होती, पण ती कठीण दिसतंय ते.
कठीण दिसते.
हा, पण शरद पवारांच्या पार्टी, शरद पवारांच्या पार्टी नाही, ते नाही येते तिकडे, नाही येत नाही.
पण पिंपरी चिंचवडला येत आहेत ते. नाही येत का? अच्छा,
पण शरद पवारांच्या पार्टीनी आम्ही मुंबईत 50 जागा लढवायची आमची तयारी आहे म्हणून घोषणा केली आहे.
5 तरी लढवा.
<laughs> तर हे सगळं जिक्सॉ पझल सारखं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एकच जाता आता रेफर करू शकतो, कालच्या पेपरामध्ये न्यूज आलेली होती की भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना यांच्या मुंबईत 150 जागांचं नक्की झालंय. आता उरल्यात वरच्या 77 जागा, त्याचं लवकरच ठरतील. अहो लोकांनो, 150 म्हणजे काय माहितीये का, दोघांच्या सिटिंग जागा, त्याची टोटल 150 होते.
अमित साटमने सांगितलं त्याची टोटल 150.
तर ते नक्की झालंय. आता तिढा तो पुढेच आहे त्या 77 जागांचा, आणि तो कसा सोडवायचा याच्याकरती ते आता माथाकुटी करत असतील त्याच्यामध्ये.
नाही, आणि गंमत अशी की मग शिवसेनेच्या जागा जास्त आहेत 2 यांच्यापेक्षा, यांच्या 82, त्यांच्या 84 आणि त्यांच्यात परत आले ना नंतर बाहेरून.
नाही ते नाही, ते हे लोक काय म्हणतात की आमच्याकडे जे 60 का 63 लोक आलेत ते आमचे आहेत, अशा याने त्यांनी ते थोडंसं सुरू केलं त्यांची चर्चा.
अच्छा,
तर अशी एकंदर परिस्थिती आहे.
राडा गोंधळ आहे सगळा.
ती 23 तारखेपर्यंत हे घुराळ काय, मी तर म्हणतो 25 तारखेपर्यंत असंच सुरू राहणार आणि बघूया काय होतंय.
सर असं का 25 का म्हणतात, 30 पर्यंत भरायचे आहे ना, सगळे 29 पर्यंत चालणार.
हे लोक काय करतात, नाही 29 पर्यंत म्हणजे काय, जे लोक त्यांना आधी सांगून ठेवलं असेल की तुम्ही एकदम तयारीत जा, तुम्हाला फक्त जाऊन फॉर्म भरायचा आहे, अशा लोकांसाठी ते 29 पर्यंत लटकवून ठेवतील.
हा, इतरांना थोडं सांगावं लागेल.
इतरांना थोडं त्यांना काम हे करून द्यायला लागेल, म्हणजे वेळ द्यायला लागेल तयारीसाठी जरा का.
थोडक्यात केऑस असा जो शब्द आहे, बरोबर, गोंधळ,
टोटल केऑस आहे. आणि जे महाराष्ट्राचं एकंदर चित्र आहे, नाही रोजचं, तर जे रोजचं चित्र आहे त्याच प्रतिबिंब या इलेक्शनमध्ये उमटत आहे.
आणि ते सगळीकडे असंच आहे आणि इथे जे आहे तेच तिकडे आहे.
टोटल कॅओस. हां, कॅओस,
केऑस केऑस केऑस. आणि शेवटी तुम्ही असं म्हणणार आहात की गाढवांचा गोंधळ लाथांचा सुकाळ.
अगदी खरं.
हे 23 तारखेपर्यंत बघणार आहात तुम्ही. धन्यवाद.